बहू नाम या रामनामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना। विषा औषध घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे। श्रीराम. मागच्या श्लोकात समर्थ तुळणा आणि तुळिता हे शब्द श्रीरामांच्या वर्णनासाठी वापरतात, तर पुढे या श्लोकातही समर्थांनी तुळेना शब्द वापरला आहे. श्रीराम हे तर समर्थ रामदास स्वामींचे आराध्य दैवत. सर्वत्र समर्थांना श्रीरामांशिवाय दुसरे काहीच दिसत नसे. एकदा तर समर्थ पंढरपूरला गेले बरं का, तर समोर उभ्या असलेल्या पांडुरंगाला पाहून समर्थ विचारतात, येथे का रे उभा श्रीरामा, मनमोहन मेघश्यामा. पांडुरंगातही समर्थांना श्रीरामच दिसतात आणि पुढे विचारतात, तुमचं धनुष्यबाण कुठे गेले आणि हा असा वेश एकदम कसा बदलला? अयोध्या कुठे गेली आणि त्या शरयू नदी व गंगा नदी पण कशा दिसत नाहीत, सीतामाई पण दिसत नाहीत. म्हणजेच काय, तर जी गोष्ट आपल्याला अतिशय प्रिय असते तिच्याशिवाय आपल्याला दुसरं काहीच दिसत नाही. तुझं पण बघ, बाहेरून कुठून आलीस आणि आई दिसली नाही की तू पहिलं विचारतेस, आई कुठे गेली? आईची तुलना दुसऱ्या कशाशी होईल का? तीच भावना समर्थांची श्रीरामांबाबत आहे आणि म्हणूनच ते तुळणा तुळेना असे शब्द वापरत आहेत. प्रत्येकालाच आपली आई प्रिय असते हा अर्थ आता आपण बहु नाम या रामनामी तुळेना या ओळीशी जोडून पाहूया. समर्थ म्हणतात, जप किंवा मंत्र किंवा नाम बहु म्हणजे कितीतरी आहेत, पण कोणतेही नाम श्रीरामांची तुलना करण्यासारखे नाही. समर्थांना अगदी लहान वयातच श्रीराम जयराम जय जयराम हा नाममंत्र प्राप्त झाला. त्यामुळेच त्यांची दृढ श्रद्धा रामांवरच असणे स्वाभाविकच आहे. म्हणजेच तुला जशी तुझी आई आवडते अगदी तसंच रामदास स्वामींना श्रीराम आवडतात. मग इतरांच्या आया वाईट असतात का? नाही ना. तसंच गणपती, देवी, शंकर, दत्त, मारुती असे सगळे देव शेवटी एकच आहेत. त्यामुळे ज्याला ज्याची भक्ती करायची ती त्याने करावी, पण कोणते तरी एकच नाम घट्ट धरून ठेवावे हे समर्थांना सांगायचे आहे. तू गणिताचा अभ्यास करताना मध्येच इतिहासाचा अभ्यास नाही ना करत, तसंच आहे. तुला जर मुंबईला जायचं आहे आणि लोणावळ्यापर्यंत जाऊन मध्येच रस्ताच बदललास तर कितीही फिरलीस तर जाशील का मुंबईला?
म्हणजेच काय, तर समर्थांनी आपल्या स्वतःच्या हृदयात राम अगदी घट्ट धरून ठेवला आहे आणि तसाच तो आपणही सर्वांनी धरला तर आपलं हितच होईल, सगळं चांगलंच होईल असा समर्थांना विश्वास आहे. पुढे समर्थ पामर हा शब्द वापरतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर पामर म्हणजे ज्याची कीव करावी असा, जो श्रीरामांवर विश्वास ठेवत नाही असा. त्यांच्या मते सर्व शक्तिमान परमेश्वरावर, श्रीरामांवर विश्वास ठेवणार नाही तर कोणावर ठेवणार? या आणि अशा बऱ्याच श्लोकात रामदास स्वामी भगवान शंकर आणि त्यांचे रामनाम यांचे उदाहरण देतात. विषाचा दाह, सर्वांगाची होणारी आग, जळजळ केवळ रामनामाने थांबली असे सांगतात. खरं तर शंकरांनी हे विष प्यायले ते सर्व लोकांच्या हितासाठीच. ते विष इतके जहाल होते की त्यामुळे सारी पृथ्वीच होरपळून गेली असती. केवळ आपल्या सर्वांसाठी शंकरांनी ते हलाहल पचवले. त्याउलट आपल्या अडचणी, आसक्ती, हाव, थोडक्यात देवाकडे सतत काहीतरी मागणे हे जणू काही विषासमानच असते. कारण कितीही मिळाले तरीही आपण कोणीच कधीच समाधानी नसतो. सतत काहीतरी अडचणी, गाऱ्हाणे आपण देवासमोर गात असतो. ही सततची हाव, सतत काळजी, त्यामुळे होणारे अस्वस्थ मन या दुष्टचक्रापेक्षा परमेश्वराचे, श्रीरामांचे नामस्मरण कर, तेच तुझ्या हिताचे, कल्याणाचे आहे असेच स्वामी आपल्याला समजावून सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.